नमस्कार. आज या इथं सालाबादप्रमाणे म्हसवड ते पंढरपूर सायकलवारी नववी नवव्या वर्षातली सायकलवारी पूर्ण करीत असताना आनंद होत आहे. गेले नऊ वर्ष सातत्यानं श्रावणातल्या पहिल्याच दोन चार दिवसात मित्रांसमवेत ही वारी करीत आलेलो आहे. परंतु यावर्षी पूर्वनियोजित दौऱ्यामुळं ही वारी मित्रांसमवेत पूर्ण करता आली नव्हती. त्याची रुखरुख मनात होती आणि ती रुखरुख असताना नामदेव विठ्ठलाच्या कृपेनं आणि नामदेवाच्या साक्षीनं ती आज सातत्यानं प्रत्यक्षात उतरलेली आहे आणि ही वारी पूर्ण करीत असताना अत्यंत आनंद होत आहे. या वारीच्या निमित्तानं मी आबालवृद्धांना एक संदेश देऊ इच्छितो की या मोबाईल युगात मोबाईलच्या पाठीमागं किती लागायचं याचा प्रत्येकानं एक विचार करण्याची वेळ आलेली आहे. मोबाईलचा मोबाईल ही दुधारी तलवार आहे. त्याचा वापर करताना आपलं भान जाग्यावर ठेवूनच आपण त्याचा वापर करायला हवा. किंबहुना त्याहीपेक्षा पुढे जाऊन मी असा एक संदेश देईन की कसर मैदानी कसरतीकडं आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. जसं सायकलिंग, स्विमिंग, कबड्डी, खो खो आदी याची कास आपल्याला धरणं गरजेचं आहे की जेणेकरून आपलं ही शरीररूपी सौष्ठव जे आपल्याला परमेश्वरानं दिलेलं आहे ते अबाधित राखण्यात ह्या क मैदानी कसरतीच्या निमित्तानं त्याचा उपयोग होणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या आज वारी पूर्ण होत असताना अत्यंत आनंद होत आहे आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.